हा नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज रोजी आपण अकोला नगरीतील अ, रेखाताई शिंदे अ, बोरीसिंह या गावामध्ये आलो आहे. लाडकी बहीण जसं म्हणतात तसं शेती उद्योगामध्ये पण आमच्या रेखाताई शिंदे यांनी चांगली उंच मान गाठली आहे. Bapna एकशे अकरा सोयाबीन महिला पण कुठल्या पण कामात आपल्या अ, मागे येणार नाही हे चांगलं आदर्श घडून दिलं आणि बापना एकशे अकरा सोयाबीनचं चांगलं विक्रमी उत्पन्न घेतलं. त्याबद्दल आत्ताच आपण रेखाताई यांचा सत्कार करून त्यांचा बापना सीडतर्फे अभिनंदन केलं. यानंतर आपण रेखाताईचं
नमस्कार ताई, तुमचं संपूर्ण नाव सांगा.
नमस्कार. रेखा अरविंद नारायण शिंदे.
बरं, गाव कुठलं?
बोरीशिव.
मोबाईल नंबर सांगा.
शहाऐंशी झिरो पाच चौसष्ट चौवेचाळीस सत्तावीस.
बरं, तुम्ही यावेळेस जे सोयाबीन लागवड केली तर कोणती जात लागवड केली होती?
मी बाफना एकशे अकरा.
बरं. कसं वाटलं, काय वाटलं नेमकं सोयाबीन?
छान व्हेरायटी आहे. और एकरी म्हणजे अशा सालाला आम्हाला साडेनऊ दहा क्विंटल आलं.
अशा म्हणजे पडत्या पावसामध्ये साडेनऊ ते दहा उत्पन्न आलं.
हो, पडत्या पावसामध्ये. हो.
बरं, असं एकंदरीत सोयाबीनचे शेंगा कसे होते, दाणे कसे होते?
शेंगा म्हणजे खालतं बुडापासून होते आणि ठस होते दाणे पण.
ठस होते का?
हो.
चांगलं उत्पन्न आलं.
हो.
तुम्ही मागच्या वर्षी किती बॅगा लागवड केली होती? एक
अं, सात एकर मागच्या वर्षी नाही घेतला आम्ही.
नाही नाही या वर्षी किती बॅगा लागवड केली होती समजा?
आम्ही तीन बॅगा लागली होती.
तीन बॅगा लागवड केल्या होत्या बापना.
हो.
आता तुमचं प्लॅनिंग काय राहील पुढच्या वर्षी किंवा अं, शेतकऱ्याला काय संदेश द्यायला पाहिजे आता?
पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी म्हणजे आम्ही पूर्णच अं, बापना टाकणार.
बाप अजून शेतकऱ्याला खरोखर काय संदेश द्यायला पाहिजे या सोयाबीन बद्दल?
चांगला आहे सोयाबीन, अर्ली व्हेरायटी आहे. चांगला आहे सोयाबीन.
येलो मोझॅकचा प्रादुर्भाव वगैरे काही?
अं, नाही, काहीच नाही.
तुम्हाला चांगलं उत्पन्न आलं.
हो.
चला, धन्यवाद.